राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हनुमंतरावजी पाटोळे साहेब, माजी जिल्हा परिषद मेंबर संजय काका बोराडे साहेब, बलू आबा, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, शेतातले कामाचे दिवस असताना सुद्धा गावातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आज आमचा योग चांगला, म्हसोबा देवस्थानच्या या मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्हाला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. ठरवून यायचं म्हटलं असतं तरी झालं नसतं. हा योग चांगला आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या या देवाचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आज इथं असलेल्या गावातील सर्व वडीलधारी मंडळींचं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान केल्याबद्दल गावकऱ्याचं मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना असेल, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळं आपला हा विजय होऊ शकला आणि एवढी लीड आपल्याला या ठिकाणी मिळू शकली. आज महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आणि राहुलजी गांधी यांच्याबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न हेच नेते सोडू शकतात हे वातावरण आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. देशाची सत्ता थोडक्यात गेली, नाहीतर तिथं सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार आलं असतं. परंतु लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता येणारी विधानसभेची निवडणूक आहे. मागच्या 10-15 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं शेतकऱ्याच्या दृष्टीनं दोनच महत्त्वाची कामं असतात. एक म्हणजे पाण्याचं आणि दुसरं असतं विजेचं. आपल्या मतदारसंघामध्ये सीना कोळे पण पूर्ण केला, शिराळा उपसा सिंचन केलं, अनाळा उपसा सिंचन केलं, इराशावाडीचा तलाव केला, पांढरेवाडीचा तलाव केला, इनगोद्याचा तलाव केला आणि उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी कॅनॉलनी ची कामं आपण आपल्या काळामध्ये केलेली होती. कॅनॉलची रुंदी खोली जर आपण बघितली तर पावसाळ्यातलं साठलेलं पाणी सुद्धा आपल्याला इरिगेशनला वापरता येईल अशा पद्धतीचे कॅनॉल आपण आपल्या मतदारसंघामध्ये केले.
परंतु सरकार गेल्यानंतर, मी निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर पुढचा जो टप्पा आपला आहे भूमकडचा, तो कॅनॉलच्या ऐवजी आता पाईपलाईननी पाणी पुढे नेण्याचं ह्या सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता कॅनॉल जर असेल तर तिथं पर्क्युलेशन होणार, तुमच्या विहिरीला पाणी वाढणार, हे आपल्या काळातलं झालेलं काम आहे. आणि पुढं आता येत्या गावातून जर पाणी जाणार असेल, ती पाईपाच्या माध्यमातून जाणार असेल तर त्या गावाला त्या पाण्याचा फायदा काही होणार नाही, एक टिपका सुद्धा पाणी त्या शेतामध्ये राहणार नाही. अशा पद्धतीची योजना यांनी कॅनॉलची रद्द केलेली आहे आणि पुढं पाईपलाईन टाकण्याचं थाट त्यांनी या ठिकाणी घातलेलं आहे. विजेच्या बद्दल आपण आपल्या मतदारसंघामध्ये 10 ते 15 33 kV आपल्या दोन्ही तिन्ही तालुक्यामध्ये केले. वरुडचं 33 kV असेल, सुकट्याचा असेल, येसवंडी असेल, पारडी फाटा असेल, आंतरगाव असेल, परांडा तालुक्यातलं दोनदा असेल, ही 33 kV आपण केली. 220 kV substation परांड्याला केलं. आणि हे सगळं करत असताना ह्या 4.5 वर्षामध्ये एकही नवीन 33 kV आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही, एकही नवीन तलाव आपल्या मतदारसंघामध्ये झालेला नाही. फुटलेलं आपलं खंडेश्वरवाडीचं तलाव 3 वर्ष झालं, जी मागच्या काळामध्ये झालेलं होतं ती जास्त फोडायची गरज नव्हती, ती फोडलं गेलं, त्याची दुरुस्ती सुद्धा ह्यांच्याकडून करून झाली नाही. अशा पद्धतीचा आपल्या आणि ह्यांच्या काम करण्यामध्ये फरक आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. गेल्या विधानसभेच्या वेळेस उजनीचं पाणी इलेक्शनच्या दरम्यान हिंगणगावला आणलं, अशा पद्धतीचं वातावरण त्यांनी तयार केलं. आपण इथं कॅनॉलची कामं केलेली आहेत, तलावाची कामं केलेली आहेत आणि इथली माणसं हिंगणगावला पाणी आलं उजनीचं म्हणून बघायला ह्यांनी नेली. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हिंगणगावला मुद्दामून गेलो, म्हणलं तुमच्याकडे तर इलेक्शनलाच पाणी आलतं उजनीचं, कशी परिस्थिती आहे? ती म्हणाले कशाचं काय, इलेक्शन झालं की दुसऱ्या दिवशीच पाणी त्या ठिकाणी बंद झालं, आजपर्यंत तिथं टिपका सुद्धा आम्हाला मिळाला नाही. ती सुद्धा बार्शीच्या उपसा सिंचन योजनेचं पाईपा टाकून आणलेलं पाणी आपल्या मतदारसंघातल्या लोकांना नेऊन दाखवण्यात आलं आणि एक वातावरण तयार करण्यात आलं की उजनीचं पाणी आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. मी जे काम केलेलं आहे तुम्हाला सीना कोळेगावमध्ये जा, जेवढी तलावाची मी कामं सांगितली तिथं मागचे 5-25 वर्ष लोक पाण्याचा फायदा घेते, पुढच्या 5-50 वर्ष नाही तर भविष्यामध्ये प्रत्येक वर्षी त्या शाश्वत पाण्याचा फायदा ही लोक घेणार आहेत. ह्यांना मधल्या 2-4 वर्षापूर्वी ह्यांनी प्रत्येक गावामध्ये जायचं, नदी नाला खोलीकरण करतो म्हणायचं, करू द्या, आम्ही त्याच्यावर कधी टीका केली नाही. परंतु ते नदी नाला रस्त्याच्या कडेनं कुठंतरी 100 मीटर घ्यायचं. गावामध्ये नदी नाला असतो 5-6 किलोमीटर, काही ठिकाणी 10 किलोमीटर, परंतु 100-200 मध्ये कुठंतरी उतरायचं आणि नदी नाला केलं, सरळीकरण केलं म्हणून त्या ठिकाणी वातावरण निर्मिती करायची. पुढच्या वर्षी त्याच्यामध्ये गाळ साठतो. या ठिकाणी त्या पाण्याचा फायदा भविष्यामध्ये कुठल्याही गावाला होत नाही, शेतकऱ्याला होत नाही. परंतु आपण जेवढी तलावं केली ती सगळी शाश्वत पाणी आहे. पुढं भविष्यात राहुल मोटे असतील नसतील, 50 वर्षामध्ये सुद्धा आपण केलेल्या तलावामध्ये पाणी राहणार आहे. असं शाश्वत काम आपण ह्या सिंचन क्षेत्रामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या 15 वर्षामध्ये आपल्या सर्वांनी आशीर्वाद दिला. त्यावेळेस लोकांनी ठरवलं होतं की बाबा एकदा आपण दुसऱ्या माणसाला निवडून देऊ, दुसऱ्या जिल्ह्यातल्या माणसाला निवडून देऊ, तो काय काम करतो हे बघण्याची इच्छा लोकांनी त्यांना निवडून दिलं. 5 वर्षापासून त्यांनी मतदारसंघामध्ये काय काम केलं आणि आपण 15 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय काम केलं ह्याची तुलना लोकांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण आपल्या काळामध्ये वैयक्तिक काम असेल, तुमचं सार्वजनिक काम असेल, तुमच्या सुखदुःखामध्ये आम्ही प्रत्येक वेळेस सहभागी असतो. सुरुवातीला 3 वर्ष तर आपले आमदार गायबच होते. मला पक्षाने मंत्रीपद नाही दिलं म्हणून रुसून पुण्याला जाऊन बसले होते. नंतर मंत्रीपद मिळाल्यावर मतदारसंघामध्ये आले. मतदारसंघामध्ये आल्यानंतर 1-2 कुठंतरी जनता दरबार घेतले. मी प्रत्येक रविवारी जनता दरबार ठेवून माणसांना भेटतोय आणि ह्यांनी काहीतरी 5-6 महिन्याला कधीतरी जनता दरबार ठेवायचा. लोकांना रोज अडचणी असतात आणि रोज अडचणी सोडवणारा माणूस हवा असतो आणि ती अपेक्षा त्यांना आमदाराकडून असते. तुम्ही ह्या आमदाराकडून काम करून घ्यायचं तर लांबच राहिलं, विकासाचं मोठं छोटं, फक्त त्यांची भेट घेऊन दाखवा. तुम्ही भूमला जावा, परांड्याला जावा, पुण्याला जावा, मुंबईला जावा, तुमची आणि त्यांची भेट घेतली तरी धन्य मी समजेल. या ठिकाणी काम करायचं बाजूलाच राहिलं. अशा पद्धतीचं हा बदल आपल्या या मतदारसंघामध्ये या ठिकाणी झालेला आहे. लोकांनी आम्हाला 5 वर्ष बाजूला ठेवलं, आम्ही बसलो, विरोधी पक्षाची भूमिका आम्ही मांडली, विरोधी पक्षाचं काम केलं. ज्यावेळेस शेतामध्ये पावसाचं त्या ठिकाणी दुष्काळ होता, आपण पीक विम्याच्या कंपनीकडं, कलेक्टरकडं पाठपुरावा केला आणि 25% पीक विमा शेतकऱ्यांना मिळवून दिला.
राहिलेला 75% पीक विम्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. दुधाचा आपला परिसर आहे, दुधाचं 5 रुपयाने अनुदान आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून आपण आंदोलन केलं, भूमिका घेतली. सरकारने 5 रुपयांनी अनुदान जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला कुणालाही पैसे मिळाले नाही. त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती एवढ्या टाकायच्या की ते पूर्तता शेतकऱ्याकडून होणार नाही आणि अनुदान द्यायची काही गरज पडणार नाही, अशा पद्धतीचं फसवी योजना हे सरकार या ठिकाणी करत आहे. आपल्या मतदारसंघातल्या 2च गावांनी ह्या पूर्तता सर्व केल्या, चिकाटीने केल्या, तर 2-4 महिन्याचं 5 रुपयाचा फरक जवळजवळ एका एका गावामध्ये 50-50 लाख रुपये आले, परंतु 250 गावामध्ये हे पैसे आले नाहीत. म्हणजे अनुदान डिक्लेअर एकीकडे करायचं आणि ते लोकांना द्यायचं नाही, असं फसवं या ठिकाणी योजना राबवण्याचं काम हे करत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2 मुद्द्यावर अनेक जागा महाराष्ट्रातल्या गेला, एक म्हणजे सोयाबीनवर आणि दुसरं कांद्यावर. लोकांना जर 10 आणि 11 हजार जर सोयाबीनला भाव दिला तर त्यांना अनुदानाची गरज नाही, पीक विम्याची गरज नाही, कसल्या मदतीची गरज नाही. परंतु सोयाबीनचा रेट आज 4,500 रुपये. लोकसभेच्या निवडणुकीनंतर तरी ही लोक शहाणी होतील असं वाटलं होतं, परंतु लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा सोयाबीनची आधारभूत किंमत यांनी 5,000 रुपये ठरवलेली. आता शासनाने जर किंमत 5,000 ठरवली तर आपल्याला 10 आणि 11,000 कसं मिळायचं याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. लोकांनी 2-2, 3-3 वर्ष सोयाबीन आपल्या घरी ठेवलेलं होतं, आता रेट वाढल मग रेट वाढल, लोकसभेच्या निवडणूकमध्ये फरक झाल्यावर निवडणूकमध्ये ह्यांना पाडल्यावर तरी रेट वाढल असं वाटलं होतं, परंतु ह्यांनी सोयाबीनचा आधारभूत किंमतच 5,000 ठेवलेली आहे. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. कांद्यावर अनेक राज्याचे सरकार गेलेली आहेत कांद्यावर नुसत्या. आपल्या ह्या कांदा ज्यावेळेस शेतकऱ्याकडे असतो त्यावेळेस निर्यात बंदी हे सरकार करतं आणि कांदा ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे जातो त्यावेळेस निर्यात बंदी उठवतं. व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होतो, शेतकऱ्यांना ह्या निर्यात बंदीच्या आणि आयात धोरणामुळं खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही नगर जिल्ह्यात बघितलं असेल, पुणे जिल्ह्यात बघितलं असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असेल, ज्या जागा गेलेल्या आहेत महायुतीच्या त्यामध्ये सोयाबीन आणि कांद्याच्या मुद्द्यावर अनेक खासदारकीच्या जागा गेलेल्या आहेत. आणि असं असताना सुद्धा कांद्याचं योग्य धोरण, शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याचं काम हे सरकार करत नाही, याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. एकीकडे लोकसभेची निवडणूक लागली होती, तुमच्या गुजरातचा का फक्त एका राज्यासाठी या ठिकाणी निर्यात बंदी कांद्याची ह्या सरकारने उठवली. म्हणजे आपला पूर्ण भारत देशापैकी फक्त गुजरातच्याच लोकांना त्या कांद्याचा फायदा झाला, आपल्या भागातल्या लोकांना त्या धोरणाचा कसलाही फायदा झाला नाही. याचा सुद्धा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आज आपण बघितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील साहेब असतील, अमोल कोल्हे साहेब असतील. अमोल कोल्हे साहेबांनी हा कांदाचा प्रश्न आता दिल्लीच्या झालेल्या पहिल्या अधिवेशनामध्ये मांडला आणि त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि हे शेतकऱ्याचे प्रश्न मांडणारे नेते आपल्याकडं या ठिकाणी आता चांगल्या पद्धतीने आपली भूमिका मांडताय, याचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. त्यांनी आता आपण काही विकास केलेला नाही, लोक आता आपल्याला नाराज झालेले आहेत, त्यामुळं आता उरलेल्या 2-3 महिन्यामध्ये काही मोठं काम करण्यापेक्षा आपण शॉर्टकट करू असं ह्या सरकारने ठरवलं आणि आता लई मोठा रस्ता, धरण, पूल असलं करण्यापेक्षा डायरेक्ट 1,500 रुपये महिलांना देऊ आणि लाडकी बहीण ही योजना त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. महिलांना 1,500 रुपये मिळाले, चांगली गोष्ट आहे, परंतु ती 5 वर्षापासून त्या महिलांना 1,500 रुपये मिळाले असते तर आपण त्या ठिकाणी समजू शकलो असतो. आता आचारसंहिता लागणार आहे महिन्याभरात, कागदपत्र गोळा करू करू त्या महिला परेशान आहेत आणि एखाद्या महिन्याची तरी पगार मिळेल का नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या कार्यकर्त्यांनी ह्यांचे अर्ज महिलांचे भरून घ्या, त्यांना मदत करा. त्यांच्या सरकार फक्त 1 महिन्यासाठी ही योजना चालू ठेवणार आहे. आपण पुढच्या 5 वर्षासाठी आणि कायमस्वरूपी महिलांना 3,000 महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही योजना चालू ठेवणार आहोत. फक्त लाडक्या बहिणीसाठी नाही तर लाडक्या भावासाठी सुद्धा आपण आपल्या महाविकास आघाडी भविष्यामध्ये 3,000 या ठिकाणी तरुणांना आणि तुमच्या पुरुषांना देण्याचं महाविकास आघाडीने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. ज्यावेळेस आम्ही भाषणामध्ये लाडक्या बहिणीचं झालं, भावाचं काय असं विचार केल्यानंतर विचारल्यानंतर काल मुख्यमंत्र्यांनी लाडक्या भावाची घोषणा केली जी 74 सालापासून चालू आहे. एखादा डिप्लोमा होल्डर असेल, इंजिनियर असेल, त्याला 6 महिन्यापर्यंत इंटर्नशिपसाठी हे अनुदान देण्याचं 74 सालापासूनची ही योजना, त्याचं नाव बदलून त्यांनी आम्ही या ठिकाणी लाडक्या भावाला सुद्धा मदत करणार आहे अशा पद्धतीची घोषणा केली. ह्या सगळ्या घोषणा फसव्या आहेत हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
काकांनी इलेक्शनच्या दरम्यान मी आता फक्त मी केलेली कामं, भविष्यात काय करणार आहे हे सांगणार आहे. इलेक्शनच्या वेळेस आमदारावर या ठिकाणी त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारावर महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात भ्रष्टाचार करणारा कोण मंत्री असेल तर आपल्या मंत्र्याचं नाव त्या ठिकाणी निघतं. आपण अगोदर 5-10 कोटीचा भ्रष्टाचार ऐकला होता, 5-50 कोटीचा ऐकला होता, 6,000 कोटी रुपये कशाला म्हणते? 6,000 कोटीचा भ्रष्टाचार जर व्हायला लागला असेल, टीव्हीवर रोज येतोय, 6,000वर ते थांबले नाही, त्यानंतर परत 2,000 कोटीचा नवीन घोटाळा त्यांनी केला, म्हणजे 8,000पर्यंत घोटाळा ह्यांचा गेला. आपल्या ऊसातून काटा मारून हाणणारे पैसे तर वेगळेच आहेत. आणि त्यामुळं आता 4.5 वर्ष झालं त्यांनी कुठल्या रस्ता केला नाही, तळं केलं नाही, परंतु एक महिन्यात प्रत्येक गावामध्ये जाऊन आता ते म्हणतील की तुमचा रस्ता मंजूर झाला. आता आपल्याकडे येणारा रस्ता मागच्या काळामध्ये अडचणीत होता, आम्ही आमदार असताना पूर्ण त्या ठिकाणी त्याला बजेट देऊ शकलो नाही, परंतु माझ्या फंडातून आपण 10-20 लाखाचा 20 लाखाचा याच्यातून काही निधी आपण त्या ठिकाणी टाकला. 4.5 वर्षामध्ये या ठिकाणी आपण आमदार असतो तर आपला हा रस्ता आपण पहिल्या वर्षीच कंप्लीट केला असता. आज 4.5 वर्षानंतर सुद्धा आपल्या रस्त्यावर त्यांनी साधा मुरुम सुद्धा टाकलेला नाही. आता प्रमुख रस्ता ठेवायचा तसा आणि गावात आल्यावर म्हणायचं तुमचा शेत रस्ता कुठला आहे का, त्याला आम्ही मशीन लावू. अरे बाबा, मोठा रस्ता जो महत्वाचा रस्ता आहे तिथं गावातला प्रमुख रस्ता तो डांबरीकरण होईना आणि परत इलेक्शन आल्यावर म्हणायचं आम्ही ह्या शेत रस्त्याला मुरुम टाकतो आणि त्या शेत रस्त्याला मुरुम टाकतो. मुरुम टाकण्यासाठी यांना आपण आमदार केलं होतं का? मुरुम टाकायचं काम MREGS माध्यमातून योजना आहे, सरकारच्या माध्यमातून ती होती, परंतु आता गावात जायला तोंड नाही, गावात गेल्यानंतर काहीतरी सांगायला पाहिजे, म्हणून त्यांनी ही कुठंतरी हे शेत तुमचा रस्ता करून देतो, शेत रस्ता. अरे बाबा, प्रमुख रस्ता राहिला आणि शेत रस्ता करायला तुम्ही या ठिकाणी आम्हाला सांगताय. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. मी लांबलचक या ठिकाणी काय बोलत नाही. आपण इलेक्शनच्या वेळेस बाकीच्या गोष्टीचं त्यांचं सर्व विषय घेऊ. आज आपल्या गावाने नेहमी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीच्या मध्ये पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, जे कोणी उमेदवार आपल्या देतील त्यांचं काम करण्याची मानसिकता आपण सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठेवली पाहिजे. आपण एकत्र असतो तर नक्कीच हे इलेक्शन आपल्याला अडचणीचं जाणार नाही. त्यामुळं शिवसेनेच्या कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, त्या सर्वांनी येऊन येणारं महाविकास आघाडीचं सरकार आपण या ठिकाणी आणूया, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. आणि शेवटी अजून एक मुद्दा बोलतो आणि माझ्या भविष्यात संपवतो. लाडकी योजनेचे फॉर्म भरायचे चाललोय एकीकडं, अरे परंतु अनेक वर्षापासून संजय गांधी निराधार योजनेच्या पगारी अनेकांच्या झालेल्या नाहीत. तसं काय आपण आमदार असताना ह्या पगारी आपण महिन्याला मिटिंग घ्यायचो, मंजूर करायचो, परंतु संजय गांधी निराधार योजनेमध्ये 3 वर्ष यांनी बैठकच घेतली नाही. अनेकांच्या ती चालू योजना राबवायची त्यांनी तशीच ठेवली आणि आता नवीन योजना आणली. तर ह्या संजय गांधीच्या सुद्धा राहिलेल्या पगारी आपण येणाऱ्या काळामध्ये करू. आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हे करूया, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. आणि आपण शेतातले दिवस असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.